कुठल्याही गोष्टीचा इव्हेंट करणारी जगातली सर्वात मोठी संघटना किंवा सर्वात मोठी पार्टी कोणती आहे असं जर कोणी विचारलं तर साहजिकच भारतीय जनता पार्टी असं उत्तर समोर येतं. कुठलीही छोटी मोठी गोष्ट असो, अगदी एखाद्या नेत्याचा कार्यकर्त्याचा वाढदिवस असेल आणि त्यानिमित्ताने एक 100-200 रुपयाचे फळं जर हॉस्पिटलमध्ये रुग्णांना वाटायची असतील तर अशी मंडळी 10-5 हजार रुपये खर्च करून कटआउट लावतात, 5-25 हजार रुपये खर्च करून त्याची मार्केटिंग आणि ब्रँडिंग करतात की आम्ही किती सेवाभावी आणि मोठं काम केलेलं आहे आणि आमचं सतत या देशाप्रती, लोकांच्या प्रती, गरिबांच्या प्रती, समाजाप्रती आम्ही किती म्हणजे सेवाभावी वृत्तीनं काम करतो हे दाखवण्याचा ते प्रयत्न करतात. आणि पुन्हा सरकार आल्यानंतर तर जेव्हापासून मोदीजींचं 14पासून सरकार आलं तेव्हा तर मोदीजींच्या प्रत्येक गोष्टीचा अगदी बँड बाजा लावून इव्हेंट केला गेला. मोदीजी दर्शनाला गेले इव्हेंट, मोदीजी गुहेमध्ये ध्यानाला बसले इव्हेंट, मोदीजी हरणाला जवळ घेऊन बसले इव्हेंट, मोदीजी मोराला जवळ घेऊन बसले इव्हेंट, प्रत्येक गोष्टीचा इव्हेंट ही सगळी भारतीय जनता पार्टीची मंडळी करते. आणि मग तर कालच्या भारत पाकिस्तान संघर्षामध्ये किंवा या युद्धाच्या शस्त्रबंदी घटनेनंतर या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना किंवा आपण त्यांना सोप्या भाषेत भक्ताला असं म्हणतो की प्रचंड मोठा आनंद व्हायला पाहिजे होता की भारताच्या आपल्या पंतप्रधानांनी किती मोठं शौर्य गाजवलेलं आहे, किती मोठं म्हणजे ताकद त्यांनी आपली दाखवलेली आहे, याचा त्यांना खूप आनंद व्हायला पाहिजे होता. आणि त्यांनी ती मिरवणुका, मोर्चे, बँड बाजा, फटाक्या किंवा त्या संध्याकाळी अगदी रात्री 8 वाजता त्या घोषणाबाजी, या सगळ्या गोष्टी त्यांनी करायला पाहिजे होत्या किंवा ती करतील असं वाटलं होतं जेव्हा युद्धबंदीची घोषणा झाल्यानंतर. परंतु मला वाटतं पहिल्यांदा मोदीजी सत्तेवर आल्यानंतर पहिल्यांदा असं घडतंय की भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे भक्त मंडळी हे संपूर्ण देशातले पहिल्यांदा देशामध्ये एवढी एक मोठी घटना घडली आहे आणि मोदीजीच हे घडवत आहेत किंवा हे जे काही आपले लढाकू विमान पाकिस्तानवर जात आहेत किंवा आपल्या ज्या मिसाईल्स पाकिस्तानमध्ये डागल्या जात आहेत, हे सगळं मोदीजी करतायत, ही मोदीजींची ताकद आहे, हे मोदीजी असल्यामुळे हे सगळं शक्य आहे असं आपल्या फेसबुकवर, व्हॉट्सअपवर सतत गोंधळ घालणारी मंडळी युद्धबंदीच्या करारानंतर मात्र चिडीचूप झाली, शांत झाली, खूप शांत झाली. तितकी का शांत झाली असावी? कोणत्या गोष्टीचं त्यांना दुःख असावं किंवा त्यांच्यातला उत्साह नेमका कुठं गेला, असे अनेक प्रश्न सध्या चर्चिले जात आहेत. त्यावर चर्चाही घडते. अगदी 10-5 लोक एकत्र बसले तरी त्यावर चर्चा करतायत की भारतीय जनता पार्टीचे संघाचे कार्यकर्ते जे प्रत्येक गोष्टीमध्ये एवढा मोठा जोश जल्लोष करतात ते आता सध्या गप्प काय आहेत, यावर मात्र चर्चा सुरू झाली आहे. आपणही शोध घेण्याचा प्रयत्न केला आहे, ते गप्प काय आहेत आणि या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहत आहे the Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण जर Ringan live हे आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, माझी आपल्याला प्रार्थना आहे जरूर सबस्क्राईब करा. आपल्या आशीर्वादाची आम्हाला नितांत आवश्यकता आहे. हां, तर मी सांगत होतो की ही भक्त मंडळी, मी हे बोलतोय असं नाही, तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे, जेवढे लोक आहे लाईव्ह ऐकतात त्या सगळ्यांना माहिती आहे की इव्हेंट करावा, एखाद्या गोष्टीची मार्केटिंग करावी, एखाद्या गोष्टीची पब्लिसिटी करावी, अगदी मस्तीत येऊन एखाद्या गोष्टीचा आनंद आणि जल्लोष साजरा केला आणि आम्ही हे केलं, आम्ही हे केलं असं ते छातीवर असं हात पडवून लोकांना सांगावं आम्ही कसे बहादूर आहोत, शूर आहोत, वीर आहोत, बुद्धिमान आहोत, शक्तिमान आहोत, आमच्याशिवाय हा देश कोणी व्यवस्थित चालू शकत नाही, त्यांच्यामध्ये चालवण्याची ताकद आणि क्षमता नाही. विरोधी पक्ष तर अगदी मूर्ख आहे, त्याला त्यांच्या विरोधी पक्षाच्या नेत्यांना काही अक्कल नाही. जे काही अकलेचं सगळं भांडवल आहे ते फक्त आणि फक्त आणि फक्त आणि फक्त आणि मोदीजी आणि शहाजी यांच्याकडे आहे, ते फक्त भारतीय जनता पार्टीकडे आहे. अशा प्रकारचं वातावरण निर्माण करणारी मंडळी भारत पाकिस्तान युद्धाच्या शस्त्रबंदी कराराच्या नंतर मात्र अगदी शांत बसलेले आहेत. हे का शांत बसले, त्यांना नेमकं कुठल्या गोष्टीचं दुःख झालंय किंवा त्यांना आनंद का झाला नाही? त्यांच्या मोदीजीने जर एवढा मोठा पराक्रम केला असेल, एवढा मोठा पाकिस्तानला संपवलं असेल किंवा पाकिस्तानचं कंबरडं मोडलं असेल तर यांना आनंद व्हायला पाहिजे. परंतु पहिल्यांदा असं घडलंय की या सगळ्या उत्साही भक्त मंडळींना सुद्धा, पुन्हा वाक्य बोलतो मी तेच एकदा पुन्हा तुम्ही ऐका, या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या संघाच्या उत्साही भक्त मंडळींना सुद्धा मोदीजींनी जी भूमिका भारत पाकिस्तान या युद्धाच्या शस्त्रबंदीच्या करारामध्ये घेतली, ही भूमिका या देशातल्या भक्तांना सुद्धा आवडलेली नाही. भक्तांना हवं होतं, भक्तांनाही हवं होतं की पाकिस्तानचा एकदा आपण बिमोड केला पाहिजे, त्याचं कंबरडं मोडलं पाहिजे. परंतु मोदीजींनी असं काय केलं की त्यांनी देशाची तर निराशा केलीच केली, त्यांनी सैनिकांचं तर घोर म्हणजे सैनिकांची घोर निराशा केली. आपल्या देशाच्या सगळ्या आर्मीला, लष्कराला, पाकिस्तानला यावेळेला चांगला हात दाखवायचा असं त्यांची सगळ्यांची इच्छा होती. त्या बिचाऱ्यांचे हात रोखलेच रोखले, परंतु या उत्साही भक्तमंडळींचा सुद्धा जो आवाज होता, बुलंद आवाज, इव्हेंटचा आवाज, हा आवाज सुद्धा मोदीजींनी रोखलेला आहे आणि त्यांच्यावर आता सध्या खूप वाईट वेळ आलेली आहे. आणि दुसरीकडे व्हॉट्सअपवर, फेसबुकवर, समाज माध्यमावर जिकडं जावं तिकडे इंदिरा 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 अशा प्रकारचा नारा त्यांना ऐकायला मिळतोय. म्हणजे अगोदरच जखमा झालेल्या आहेत आणि पुन्हा इंदिरा नावाचं मीठ या सगळ्यांच्या जखमेवर सातत्याने पडत आहे की मोदीजी इंदिराजीपेक्षा किती बहादूर आहेत हे सांगण्याचा प्रयत्न करणाऱ्या मंडळीवर ही वेळ आली की इंदिरा ग्रेट आहे. इंदिरा होणे नाही, इंदिरा सारखं सुद्धा होणे नाही, ते कुणालाही जमणार नाही. इंदिराजीची भूमिका, तिचं काम, त्यांचं सगळं धोरणात्मक निर्णय, अगदी जगाच्या कुठल्याही महासत्तेच्या पुढे झुकायचं नाही अशा प्रकारची इंदिरा गांधींची क्षमता, ह्या सगळं बघून, हे सगळं ऐकून, ते व्हिडिओ बघून, तशा जुन्या बातम्या बघून हे सगळे भक्तमंडळी खूप सध्या निराश झालेले आहेत की आपण ज्याला विश्वगुरू म्हणतो किंवा ज्याला जगामध्ये मान आहे असं आपण सातत्याने बोलत राहतो, त्या नेत्याने अशी पाळी आपल्या देशावर आणायला नको होती. या वेळेला निर्णायक युद्ध करायला पाहिजे होतं. इंदिरा गांधींनी पाकिस्तानचे दोन तुकडे करून बांगलादेशची निर्मिती केली. किमान आपण आपलाच जे काश्मीर पाकिस्तानच्या ताब्यामध्ये आहे ते परत मिळवण्याचं काम जर नरेंद्र मोदीजी यांनी केलं असतं तर या भक्तमंडळांनी मिरवणुका काढल्या असत्या, गुलाल उधळला असता, फटाके फोडले असते आणि हम भी कुछ कम नाही हे करून दाखवलं असतं. परंतु हे असं काहीही घडलं नाही. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष सन्माननीय आदरणीय महनीय डोनाल्ड ट्रम्प साहेब सांगतात काय, मोदीजी ऐकतात काय? आणि पाकिस्तानमध्ये पाकिस्तानचा राष्ट्राध्यक्ष तिकडे जल्लोष साजरा करतोय काय? किती भयानक अवस्था आहे. आम्ही त्यांचे आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडून मिळणारा हप्ता पाकिस्तानला मिळू देणार नाही. मंजूर झाला तोही हप्ता, आता तेही पैसे आता पाकिस्तानला मिळणार आहेत. पाकिस्तानचं या युद्धामुळं फार काही वाकडं झालंय अशातली परिस्थिती आता आपल्याला बघायला मिळत नाही. हे मोदीजींमुळे घडलं. खरं म्हणजे आज मोदीजींच्या पाठीमागे 140 करोड लोकांचं शक्ती आणि ताकद असताना या देशातले तिन्ही दलाचे जवान अगदी खंबीरपणे सक्षमपणे मोदीजींच्या सोबत उभे असताना आणि एका आदेशावर पाकिस्तान बेचिराग करण्याची क्षमता आणि ताकद भारतीय सैन्य दलात असताना सुद्धा मोदीजींनी अशी कच का खाल्ली? त्यांनी पुढची कारवाई का टाळली? त्यांनी दहशतवादाचा बिमोड का नाही केला? दहशतवाद जिवंत का ठेवला? पाकिस्तान का संपवला नाही कायमस्वरूपी? किंवा पाकिस्तानचं हे सगळं लष्कर बिष्कर का उद्ध्वस्त केलं नाही? पाकिस्तान तरी जिवंत का ठेवला?
असे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. आणि म्हणून काय आता म्हणजे काही मंडळी असतात बघा, खूप आगाव असतात, पारावर बसून ते चर्चा करत असतात. ते मंडळी अशी चर्चा करायला लागली तर आता सध्या देशभरामध्ये अशी चर्चा सुरू आहे की पाकिस्तान संपला असता, दहशतवाद संपला असता, तर भारतीय जनता पार्टीचं राजकीय भांडवलच संपलं असतं. कारण भारतीय जनता पार्टी ज्या गोष्टीवर उभी राहिलेली आहे ते भांडवल तर त्यांचं हिंदू, मुस्लिम किंवा पाकिस्तान हा त्यांचा मुद्दा आहे, मुसलमान हा त्यांचा मुद्दा आहे, दहशतवाद हा त्यांचा मुद्दा आहे. आणि हे जर सगळं संपवून टाकलं तर भारतीय जनता पार्टीने राजकारण कसं करायचं? किंवा निवडणुकांच्या पुढे एखादा जर असा काही इन्सिडेंट घडला, घडवला, घडून गेला, एखादा अपघात झाला तर त्याचा जे राजकीय फायदा घ्यायचा, राजकीय भाषणं करायची, आपलं पहिलं मत हे पुलवामामध्ये झालेल्या हल्ल्याला द्या अशा पद्धतीच्या जाहीर सभेमधून भाषणं करायचे. परंतु पुलवामा हल्ला झाल्यानंतर 6 वर्ष लोटून गेले तरी सुद्धा हा हल्ला कोणी केला, हे RDX आलं कुठून, आपल्या 40 जवानांची मौत कशी झाली किंवा ते शहीद कसे झाले याचा शोध घेण्याची क्षमता आणि ताकद सुद्धा आपल्या या बहादूर नेतृत्वात नाही, याची खात्री आता या भक्तमंडळींना झालेली असावी. आणि म्हणून या वेळेला जल्लोषच करायचा नाही, अगदी मिरवणुका काढायच्या नाहीत, कटआउट लावायचं नाही, गुलाल उधळायचं नाही, पेढे वाटायचे नाही, तसं काहीच करायचं नाही असं त्यांनी ठरवलेलं आहे. जर मोदीजींच्या संदर्भात कोणी प्रश्न उपस्थित केले समाज माध्यमावर किंवा पत्रकारांनी प्रश्न उपस्थित केले, यूट्यूबवरनं प्रश्न उपस्थित केले, तर त्यांना त्यांना आई माईवर शिव्या घालून आपला जो काय म्हणतो आपण त्याला मुळव्याध आहे तो शांत करून घ्यायचा. एवढंच आता सध्या ही सगळी मंडळी करते. आणि खरंच आता भारतीय जनता पार्टीचा हा इव्हेंटेड मुळव्याध शांत झालेला आहे, अत्यंत शांत झालेला आहे आणि तो दुसऱ्या तिसऱ्या कोणी शांत केलेला नाही. अहो, विरोधकात तर ती ताकद आणि हिंमतच नाही. विरोधक किती मुठभर विरोधक आहेत, जगातली सर्वात मोठी पार्टी आहे, परंतु यांच्याच पार्टीच्या नेत्यांनी भारतीय जनता पार्टीचा हा इव्हेंटेड मुळव्याध किंवा उत्साही मुळव्याध अगदी चुकीचे निर्णय घेऊन, चुकीची माघार घेऊन, चुकीची शस्त्रसंधी करून त्यांनी हा सगळा मुळव्याध शांत केलेला आहे. आता अनेक बातम्या समोर येत आहेत, जसं दिवस पुढे जात आहेत, ही शस्त्रसंधी व्हावी अशी पाकिस्तानची इच्छा होती की भारताची इच्छा होती, यावर सुद्धा आता काही गोष्टी पुढे येत आहेत, त्यावर मी आज बोलणार नाही. अधिकृतपणे बऱ्याच गोष्टी अजून समोर येणं बाकी आहे. आज आपण असं गृहीत धरूया की ती पाकिस्तानची इच्छा होती, तरी सुद्धा डोनाल्ड ट्रम्पमध्ये का आले, ते काय येऊ दिले, त्यांचं का ऐकलं, हाही प्रश्न आहे. तर आपला प्रवक्ता असं एकीकडे सांगतोय की अशा पद्धतीचा सीजफायर आजपासून या वेळेपासून झालेला आहे. परराष्ट्र विभागाचा सचिव सेक्रेटरी सांगतोय, आपल्याला बोलतोय.
मग आपण त्यावर विश्वास ठेवला पाहिजे, त्यावर भाष्य करायचं नाही. आणि आम्ही युद्धकाळामध्ये किंवा पहलगाम हल्ल्यानंतर आम्ही एक शब्दही बोललो नाही, आमच्या देशाच्या पंतप्रधानाच्या पाठीशी उभं राहिलो. परंतु आता हे सगळं थांबलंय, तर देशाच्या पंतप्रधानांना सुद्धा हे प्रश्न विचारले पाहिजेत. आपण नागरिक आहोत देशाचे, आपल्याला तो हक्क आहे. आणि हाही प्रश्न आज पंतप्रधान आहे की मोदीजी, तुमच्यावर निस्सीम प्रेम करणारे तुमचे हे भक्त यावेळेला कोणताही इव्हेंट न करता शांत का झाले आहेत? आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत राहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.